गावची यात्रा असती, ज्या त्या गावचं देवाचं महत्व असतं शेवटी. चला.
हॅलो हॅलो
अरे मित्रांनो, एक नंबर फायनल संघ, एक नंबर फायनल साठी लांबकडे वाबळ्या जांभूळकर जुगलबंदीचा शिवशंभर मोर्चा मालकाचा उद्योगपतीचा खेळतो.
शुभम दादा सीताराम वाबळे
जुगलबंदीचा खेळतो.
या ठिकाणी शिवशंभू अर्थ मोर्चा सर्व सर्व किरण दादा लामकडे, शुभम दादा वाबळे जुगलबंदी कोण अनाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
हो, शेवटचा गाडा कोणाचा आहे? वाडेकर, धन्यवाद. लांबून आलात, याला म्हणतात शिस्त. लांबून आलेला गाडा मालक, परंतु लाईनीनं जेवढा नंबर सांगितला त्याच नंबरला ते आले, बाकीचे सुद्धा गाडे नंबरनीच आले. वाडेकर.
राजवर्धन ना.
ए लाईट लावा. कांडदारा रे, कांडदारा, कांडदारा,
ए दादा कांड बघा रे.
ए पळू नका, करा
कांडदारा, अरे कांडदारा, लागा लाग होईन, कांडदारा.
पुढची मंडळी जरा बैल धरा. खालची मंडळी, खालची मंडळी बघा, बैल अडवा.
घ्या बाजूला काढून चला.
बैल आल्या बरं का.
का दोन बैली करायची? सौरभ, दोन बैली सोडायची का बाळा? नको, घ्या बाजूला काढून चला. घ्या काढून बाजूला चला.
वाडेकर का?
अहो वाडेकरांची बारी वाईन तवर. हा झोपा वाडेकर.
हो घ्या घ्या, कोणचा आहे वाडेकर?
हॅलो.
घ्या चला. वाडेकर मंडळी व्यवस्थित झोपा. वाघ जुगलबंदी पप्पू,
ए लाईट बंद कर रे 5 मिनिटात. निखिल लाईट बंद कर 5 मिनिटात.
बंटी आणि पप्पू व्यवस्थित जोडा.
हा झोपा झोपा आता झोपा.
स्वप्नील दादा मित्र मंडळ सर्वांचं स्वागत.
स्वागत बाद झाला आता बाळा. पुन्हा एकदा तमाम गाडा प्रेक्षकांचं, गाडा मालकांचं, हॉटेल व्यावसायिक अनुषंगाने आलेल्या सर्वांचंच यात्रा कमिटीच्या वतीने आभार व्यक्त करतो. कोणाला चुकून चुकीचा नामोल्लेख झाला असेल, काही झाला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो.
आता
13 second 18 milli point.
13 second 18 milli point. आणि या ठिकाणी आता लांबकडे आणि जांभूळकर हा घ्या, चला पुढे.
चला लांब मंडळ येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. हे पुढला
लांबकडे जांभूळकर आहे ना आता.
स्टेजवरती स्टेजवरती
हॅलो हॅलो. अशा प्रसिद्ध उद्योगपतीचा शिवशंभर मोर्चा कोणचा आहे मग?
थांबा. संपलं का? मुक्ताई देवीचा
उद्या उद्या
महाराज की.
शिवछत्रपती महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम.
हॅलो. सुदर्शन बांगर, सुदर्शन बांगर आपल्याला सरपंच पाहतायत या ठिकाणी यायचं.